भारत माता की जय! भारत माता की जय! शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे.
यावर्षी राज्यातील शेतकऱ्यांनी रोख उत्पन्नासाठी मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकाची लागवड केली. मात्र शेंगा लागण्याआधीच पिकाची पाने पिवळी पडू लागली आणि येलो मोझाईक रोग पसरल्यामुळे अनेक शेतांमध्ये पिकांचे मोठे नुकसान झाले. खानगाव आणि गुजगव्हाण येथील शेतकऱ्यांनी 9 एकरावर रोटावेटर फिरवत कर्जमाफीची मागणी केली, तर माकोना येथील शेतकरी देवराव शेंबळे यांनी 7 एकर सोयाबीन पिकाला आग लावली. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार एका एकर सोयाबीन पिकासाठी 30 ते 40 हजार रुपये खर्च येतो, पण सध्याच्या बाजारभावात उत्पन्नही लागतही पूर्ण करत नाही. हताश शेतकऱ्यांनी शासनाकडे कुठल्याही अटी शर्थीशिवाय कर्जमाफी आणि नुकसानीची त्वरित भरपाई देण्याची मागणी केली आहे. ही घटना परिसरात चिंता आणि संताप निर्माण करत आहे.
माझे पूर्ण नाव सुरेश विठ्ठल भुसारी, राहणार गुजगव्हाण, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. माझ्या शेतात 9 एकरमध्ये सोयाबीन होते. पाण्यामुळे ते सर्व गेलेले आहे. मजूर 3 एकर 3000 रुपये एकर मागत होते एकरी, तर आम्हाला परवडत नव्हते, म्हणून आम्ही रोटावेटर मारून त्यांना जमीन दोस्त केले. आता पुढच्या पेरणीसाठी पैसा काही शिल्लक राहिला नाही, तर पेरणी कशी कशी करावी हा प्रश्न पडला. तरी सरकारने आम्हाला मदत त्वरित करावी अशी आमची मागणी आहे.
त्योहार की झलक, हर रंग, हर धमाका, हर खुशी। परशुराम धोंडबाजी कारवटकर एंड सन्स पर उपलब्ध। फुलझड़ी, झाड़ी, लक्ष्मी बॉम्ब, अनाज चक्री और बच्चों के लिए सुरक्षित पटाखे। सबसे भरोसेमंद, सबसे ज्यादा वैरायटी, शोर फटाके का एकमात्र स्थान, न्यू इतवारी रोड, नागपुर। अभी कॉल करें 8600739991 पर।